आपण आज भागाकार घेऊया. मी एक संख्या सांगते तुम्हाला आणि तुम्ही त्या संख्येचा मला भागाकार करून दाखवायचा. घ्या लिहून संख्या 6556 भागिले 97. चला, 97चा पाढा लिहा.
मॅडम, आम्हाला
बर, आता मी तुम्हाला पाढे कसे बनवायचे ते शिकवते. हा, 97चा पाढा आपण तयार करूयात. पाढा तयार करताना आपल्याला एका खात्यामध्ये 9 आणि एका खात्यामध्ये 7चा पाढा तयार करायचा. चला, मला अगोदर 7चा पाढा सांगा.
7, 7 7 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौक 42, 7 7 49, 7 8 54, 7 9 63, 7 10 70.
Very good. चला, 9चा सांगा.
9 1 9, 9 2 11, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90.
Very good. आता आपण काय केलं? 7चा पाढा लिहिला, 9चा पाढा लिहिला. आता आपल्याला पाढे एकत्र कसे करायचे ते पाहूया आपण. हा, आणि तिथे एक एकच संख्या आहे, ती लिहून घ्यायची. 97 1 97. आता 2 नंबरच्या स्थानामध्ये काय करायचं आपल्याला? एककच्या स्थानची जी संख्या आहे ती आपल्याला तिथं लिहून घ्यायची. एकक काय आहे? 4. तो आपण तिथे लिहिला. 18 आणि 19.
19.
पुढच्या त्याच्यामध्ये सांगा मला काय करायचं. हा एकक 1 लिहून घेतला. 27 आणि 2 29.
29.
हा एकक आपण इथे लिहून घेतला. 36 आणि 2 38.
38.
चला पुढे 5 एकक लिहून घेतला. 45 आणि 3 48.
48.
Very good. हा, पुढे आता आपण एकक हा काय आहे? 2. हा 2 आपण एकक इथे लिहून घेतला. 54 आणि 4 58.
58.
Very good. आता पुढचा एकक 9 आहे, तो आपण लिहून घेतला. 63 आणि 4 67.
67.
पुढचा एकक लिहून घेतला आपण 6. 72 आणि 5
77.
77. हा, आता पुढचा एकक लिहून घेतला. 81 6 87.
87.
Very good. आता पुढे 0 एकक आहे, तो लिहून घेतला. 90 आणि 7 97. आता आपण पाढा म्हणूया. 97 1 97, 97 दुने 194, 97 त्रिक 291, 97 चौक 388, 97 पाचे 485, 97 सक 582, 97 साते 679, 97 सात आठे 776, 97 नवे 873 आणि 97 दहा 970.
970.
सोपी पद्धत आहे की नाही पाढे बनवायची? यानुसार आपण 10 पासून तर 99 पर्यंत पाढे तयार करू शकतो. समजली ट्रिक? Very good.